शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. त्याचबरोबर.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पाहिलं ना तुम्ही एकनाथ मामा काय म्हणाले कर्जमाफीबद्दल, की राज्यात शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो या गोष्टीत कुठपर्यंत सत्यता आहे, कुठपर्यंत खरं होणार आहे, आणि तुम्हाला सांगतो की दोन लाखापर्यंतच कर्ज माफ होणार आहे का, का त्यापेक्षा अधिक कर्ज माफ होणार आहे? कारण की मित्रांनो दोन लाख रक्कम तर काही नाही आहे, शेतकऱ्यांच्या अंगावरती पाच पाच लाख रुपये कर्ज आहे, तो दोन लाखामध्ये त्यांचं होणार आहे की नाही, आणि हे कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार आहे, सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की ऑथेंटिक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाते. कारण की मित्रांनो मी तुम्हाला एक महिना अगोदरच सांगितलेलं होतं की पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता पाच ऑक्टोबरला मिळणार आहे, आणि मित्रांनो शासनाने त्या दिवशी ऑफिशियल जाहीर केलं की पाच ऑक्टोबरला मिळणार आहे. मित्रांनो छाती ठोकून सांगतो की मी सांगितलं होतं एक महिना अगोदर की याच तारखेला मिळणार आहे मित्रांनो, आणि त्याच तारखेला पी एम किसानचा हप्ता जाहीर झाला होणार आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो की आता कर्जमाफीबद्दल एकनाथ मामांनी काय भाषण दिलं ते आपण ऐकलं. तर मित्रांनो एकनाथ मामा जे म्हणतात ते करतात, आणि करायला मित्रांनो थोडासा टाइम लागतो, परंतु विधानसभेची निवडणूक आता एकनाथ मामाच्या तोंडावरती आहे, आणि मला तरी असं वाटते मित्रांनो की निवडणुकीच्या तोंडावरती एकनाथ मामा एकदा तरी राज्यामध्ये कर्जमाफी करणार आहेत. हो मित्रांनो, परंतु संपूर्ण कर्जमाफी नाही करणार आहेत. दोन लाखाची अट मित्रांनो महाराष्ट्र सरकारने मांडलेली आहे, परंतु ते वाढून तीन किंवा साडेतीन लाखापर्यंत होणार आहे, जास्त नाही. राज्यामध्ये साडे